नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलं. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात आपलं स्थान निर्माण केलं आहे. मात्र या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. मालिकेतून मुख्य अभिनेत्रीने अचानक एक्झिट घेतली आहे, तर त्या जागी नवीन अभिनेत्री पाहायला भेटणार आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, मालिकेतून लोकप्रिय अभिनेत्री एक्झिट घेणार असल्याचं समोर आलं आहे. त्यांच्या जागी दुसऱ्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत अर्णवच्या आजीच्या भूमिकेत हा बदल पाहायला मिळेल. सध्या ही भूमिका ज्येष्ठ अभिनेत्री स्वाती चिटणीस साकारतात. तर या मालिकेमधून अर्णवच्या आजीने एक्झिट घेतली आहे, म्हणजेच स्वाती चिटणीस यांनी या मालिकेला रामराम ठोकला आहे. तू ही रे माझा मितवा यामध्ये स्वाती यांच्या जागी ज्येष्ठ अभिनेत्री वंदना पंडित यांची एंट्री होणार आहे. स्वाती यांच्या पात्रावर प्रेक्षकांनी विशेष प्रेम केले होते. आता त्यांच्या जागी वंदना यांना प्रेक्षक स्वीकारतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.